नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज फ्रेंडशिप डे निमित्त आपण आम्ही दोघी मैत्रिणी ही सुंदर कथा पाहणार आहोत. शहरातल्या एका कॉलेजमध्ये दोन मैत्रिणी होत्या, साक्षी आणि नेहा. दोघीही एकमेकींच्या अगदी जीवाभावाच्या मैत्रिणी. पहिल्या दिवसापासून त्यांची मैत्री अशी घट्ट झाली की सगळे त्यांना जिवलग बेस्ट फ्रेंड म्हणून ओळखू लागले. साक्षी खूप शांत स्वभावाची, अभ्यासू आणि थोडीशी भावनिक. नेहा अगदी उलटी, गोंधळ घालणारी, मस्तीखोर पण खूप प्रेमळ. एकमेकींच्या स्वभावाच्या विरुद्ध असूनही त्या एकमेकींसाठी जणू कुटुंबच होत्या. एका दिवशी साक्षीच्या घरी मोठी अडचण आली. तिच्या वडिलांचा व्यवसाय बंद पडला आणि घरात आर्थिक संकट आलं. साक्षी कॉलेज सोडण्याचा विचार करत होती, कारण फी भरायची ताकद नव्हती. तिला काय करावं कळेना. तेव्हा नेहा तिच्या घरी गेली. आई-वडिलांना साक्षीची स्थिती सांगितली आणि स्वतःच्या पिगी बँकेतली सगळी बचत काढून साक्षीला फीला मदत केली. साक्षी रडत म्हणाली, "नेहा, तू खूप मोठं केलंस. मी कधीही विसरणार नाही." नेहा हसून म्हणाली, "बुद्धू, बेस्ट फ्रेंड म्हणजे संकटात हात न सोडणारे. तू जर हसत राहिलीस तर मला बाकी काही नको." दोन वर्षांनी दोघीही उत्तम मार्कांनी पदवीधर झाल्या. साक्षी एका मोठ्या कंपनीत नोकरीला लागली आणि नेहाने स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू केला. पण आजही त्या रोज एकमेकींना फोन करतात, गप्पा मारतात आणि एकमेकींसाठी कायम उभ्या राहतात. या कथेतून ही शिकवण मिळते की खरी मैत्री म्हणजे संकटातही एकमेकांचा हात न सोडणं. बेस्ट फ्रेंड हे केवळ हसण्याचे साथीदार नसतात, तर अश्रू पुसणारे खरे आधारही असतात. अशा छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.